नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रमोमध्ये आता नंदिनी ऑफिसमध्ये असते. तर मॅडम नंदिनी, तुम्ही जी कागदावर योजना मांडलेली आहे तर ती तुम्हाला जमणार आहे किंवा नाही? तेव्हा सर्व स्टाफ मेंबर तेथे हजर असतात आणि नंदिनी आता सरांना म्हणत असते की हे बघा सर, ॲक्च्युली सर, परंतु तेवढ्या जीवा तेथे खूप काही सामान घेऊन एंट्री करतो आणि एंट्री करून आता तो सर्वांसमोर नंदिनीचं कौतुक करत म्हणतो की हे बघा, स्टाफ तर खूप छोटा आहे परंतु नंदिनी मॅडमचं मन खूप मोठं आहे, बघतच राहा सर. तेव्हा आता सर्वजण जीवाकडे बघत असतात. नंदिनी सुद्धा आता आश्चर्याने जीवाकडे बघते आणि जीवा सर्वांसमोर आपल्या नंदिनीचं कौतुक करत असतो. आता आश्रमातील ज्या काही बायका आहेत तर त्या आता जीवाला बघून खूप छान प्रकारे हसतात आणि आता जे काही आता हे पाहुणे आलेले आहे तर ते सर सुद्धा आता जीवाकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे मालिनीने काव्याला विचारलेलं असतं की तू नक्की आता हे सर्व काही पार्थसाठी करते, मग नक्की तू पार्थच्या प्रेमात पडली का? तेव्हा आता काव्या म्हणते की हे बघा आई, तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे, गेल्या एक महिन्यापासून त्यांना खरंच खूप त्रास झालेला आहे माझ्यामुळे, त्यामुळे आता माझ्याकडून अशा काहीतरी गोष्टी घडायला हवेत की त्यामुळे पार्थला फक्त आणि फक्त आनंद मिळेल आणि मी जे काही त्यांच्याशी चुकीचं वागले तर त्या चुकीची मला माफी मिळेल. म्हणून आता काव्या ही पार्थला खुश करण्यासाठी सर्व तयारी करते. कसं आता पार्थला खुश ठेवता येईल अशी ती पूर्णपणे आता तयारीला लागते आणि तिकडे जीवासुद्धा नंदिनीला खुश करण्यासाठी सगळं काही करतो. तेव्हा मात्र आता ती लगेच पार्थसाठी खिचडी बनवते आणि खिचडी घेऊन आता डायरेक्ट ती ऑफिसमध्ये जाते आणि दरवाजा वाजवते. आता पार्थ हा कॅबिनमध्ये असतो, त्याला असं वाटतं की नक्की रम्या असेल म्हणून तो म्हणतो की ए रम्या, परंतु आता ती काव्या असते आणि आता काव्य ही आत येते तर पार्थ काव्याकडे एकटक बघतच असतो.
तुझ्यावर चौकशी बसू.
तेव्हा काव्य ही पार्थकडे एकटक अगदी खुश होऊन बघत असते. तेव्हा आता दोघांची नजरा नजर झालेली असते. आता इकडे सुद्धा जीवा हा नंदिनीला खुश करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तिकडे काव्या सुद्धा आता पार्थचं मन जिंकण्यासाठी प्रयत्न करते. परंतु मित्रांनो, आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.